आनंदुरे आजी आनंदुरे, सभा अभ्यंतरी अवघा परमानंदुरे. गेले साडेपाचशे वर्षाचा भारतवर्षावरचा कलंक आज पुसला. बाबराची मशीद गेली आणि प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येला आले. आपण अयोध्येला जाऊ शकत नाही, पण पण माझं गाव माझी अयोध्या.
साकोरी अयोध्या.
बोला. आज या ठिकाणी या साकोरी धाम मंदिरामध्ये आपण सर्वजण श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त सर्वजणांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन हा जो दिंडी सोहळा काढला, हा आनंद साजरा केला. प्रत्येकाच्या मनामध्ये असलेला हा आनंद, हा श्रीरामाचा विजय आपण सर्वजण या ठिकाणी साकार करत आहोत. आप या या ठिकाणी आपण सर्वजण आलो आणि हा आनंदाचा सोहळा साजरा करत आहोत. ही प्रभू श्रीरामचंद्रांची कृपा, हनुमंताचा आशीर्वाद. जय हनुमान, जय श्रीराम. आपण सर्वजण या आनंदाचे सहभागी होत आहोत. आपणा सर्वजणांना धन्यवाद. आपण सर्वजण आलात आणि या आनंदाचे सहभागी झालात, त्यामुळे त्रिवार धन्यवाद. धन्यवाद.
कुठपासून मिरवणूक काढली?
थांबा थांबा, ऐका जरा.
मिरवणूक कुठपासून काढली?
हा ऐका, या मिरवणुकीची सुरुवात श्रीराम मंदिर विश्वासराव मळा गणेश आसामी गण गणपती आसामी या ठिकाणी सुरुवात झाली.
मिरवणुकीत राम मंदिरापासून येतो.
गवळीनाथ बाबा या नेहरकर मळा गवळीनाथ बाबा या ठिकाणाहून या सर्व मिरवणुका दिंडी सोहळे ना संत सावता महाराज बनकर मळा साकोरीच्या या सर्व मळ्यांमधून हा दिंडी सोहळा इथं आला आणि याला हे गंगेचं स्वरूप प्राप्त झालं. आपण सर्वजण इथं एकत्रित आलो, मोठी ग्राम प्रदक्षिणा आणि हा दिंडी सोहळा आणि त्याच्यामध्ये हा सर्व आनंद साजरा करत आहोत. भगवंताची ही असीम कृपा आपल्या सर्वांवर हो आणि श्रीरामाचा आशीर्वाद सर्वांवर राहो, हेच या ठिकाणी मी सर्वांना सांगू इच्छितो.
साकोरी गावामध्ये साकोरी अयोध्या झालेली आणि एवढी नटली साकोरी का अयोध्येपेक्षा जास्त आम्ही या ठिकाणी प्रत्येक घरापुढे रांगोळ्या काढलेल्या आहेत, प्रत्येक घरावर गुढी उभारलेली आहे, रांगोळ्या काढून ध्वज लावलेला आहेत. सगळ्यांना जसा आनंद साजरा करता येईल दिवाळीसारखा आनंद आम्ही स साजरा केलेला आहे. आणि या ठिकाणी भव्य दिव्य अशी दिंडी मिरवणूक नगर प्रदक्षिणा आम्ही सर्वांनी केलेली आहे. सर्व गाव या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहे. आणि हे झाल्यानंतर आमच्या शेतकरी पुरुष गटाच्या बचत गटाच्या वतीनं या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आहे. आणि या सगळ्यांनी प्रेक्षणीय अशी जी या ठिकाणी जी फुगडी आहे ती फुगडी एक शेवटची होणार आहे आणि त्यानंतर परत भजन चालू होणार आहे. या लहान मुलींची फुगडी या ठिकाणी होणार.